दक्षिण रायगडमधील शिवसैनिकांचा सामूहिक राजीनामा. नामदार भरत शेठ गोगावले यांच्या समर्थनार्थ सर्व पदाधिकाऱ्यांनी दिला सामूहिक राजीनामा. नामदार भरत शेठ गोगावले यांना पालकमंत्री पद न मिळाल्याने शिवसैनिक नाराज. नामदार भरत शेठ गोगावले यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत खासदार सुनील तटकरे यांच्यावर हल्लाबोल. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त करताना शासनाला गालबोट लागणार नाही याची काळजी घ्यावी. नामदार भरत शेठ गोगावले, आपण लढणारे आहोत, रडणारे नाही, तुम्ही कोणीही काळजी करू नका. नामदार गोगावले यांचा कार्यकर्त्यांना निर्वाणीचा इशारा. सुनील तटकरेंना मदत करून आपण पाप केलं आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. संपर्क प्रमुख अरुण चालके. महायुतीमध्ये सुनील तटकरे सारखा नापाक व्यक्ती आल्याने आपल्याला वेदना सहन कराव्या लागत आहेत. जिल्हा प्रमुख प्रमोद घोसालकर. यापुढे राष्ट्रवादी आपल्याबरोबर नको म्हणजे नको असा ठराव करून शिंदे साहेबांना द्या. जिल्हा समन्वयक विजय आप्पा सावंत. आज सत्याने काम करणाऱ्याचे दिवस राहिले नाहीत, असत्याने पुढे येतो तोच राज्य करतो. शिवसेना महिला जिल्हा प्रमुख नीलिमाताई घोसालकर. नीलिमाताई घोसालकर यांना अश्रू झाले अनावर. सुनील तटकरे यांचा इतिहास आहे, ज्यांनी ज्यांनी त्यांना मोठं केलं त्यांना त्यांनी आडवं केलं. प्रमुख रमेश मोरे.
कालच राज्याच्या पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाली आणि या यादीमध्ये रायगडचं पालकमंत्रीपद अदिती तटकरे यांना देण्यात आल्याची बातमी प्रसारित होताच शिवसेनेमध्ये प्रचंड नाराजी झाली आणि नामदार भरत शेठ गोगावले यांच्या समर्थकांनी निषेध व्यक्त करत मुंबई गोवा महामार्गावरती टायर जाळत आंदोलन केले. आणि आज नामदार भरत शेठ गोगावले यांच्या निवासस्थानी सर्व दक्षिण रायगडमधील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित आहेत याचा निषेध व्यक्त केला आणि तालुका प्रमुख पदापासून ते जिल्हा संघटक पदापर्यंत सर्व पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देत आपली नाराजी आपल्या पक्षश्रेष्ठींकडे पोहोचवली आहे. याच पार्श्वभूमीवर झालेल्या छोटेखानी बैठकीत नामदार भरत शेठ गोगावले यांनी आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संयम बाळगण्याचे आवाहन केले असून कोणतेही आंदोलन करताना शासनाला गाळबोट लागणार नाही याची दक्षता प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी घ्यावी असा इशारा नामदार भरत शेठ गोगावले यांनी आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिला आहे. मात्र यावेळी बोलत असताना नामदार भरत शेठ गोगावले यांनी सुनील तटकरे यांच्यावरील आपली नाराजी व्यक्त केली आहे. सुनील तटकरे यांच्या खासदारकीच्या वेळी आम्ही जीवाचं रान करून काम केलं, मात्र त्याची परतफेड त्यांनी केली नाही, उलटपक्षी त्यांनी आमच्या विरोधात काम केलं असा आरोप सुनील तटकरे यांच्यावर तटकरे यांचे नाव न घेता नामदार भरत शेठ गोगावले यांनी केला आहे. तर शिवसेना दक्षिण रायगड जिल्हा संघटक अरुण चाळके यांनी खासदार तटकरे यांच्यावरती नाराजी व्यक्त करत आपण सुनील तटकरे यांना मदत करून महापाप केलं, अशा नीच वृत्तीच्या माणसाला मदत केली ही आपली चूक आहे, आम्ही त्यांचा निषेध करतो. तर जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी देखील आपल्या भाषणात तटकरे यांचा समाचार घेतला असून सुनील तटकरे सा सारखा नापक व्यक्ती महायुतीत आल्याने आपल्याला वेदना सहन कराव्या लागत आहेत अशी खतखत व्यक्त केली आहे. यावेळी बोलत असताना शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख नीलिमा घोसाळकर या भावूक होऊन त्यांनी तटकरे यांचा निषेध व्यक्त करत आज सत्याने काम करणाऱ्याचे दिवस राहिले नाहीत, असत्याने काम करणाराच पुढे जातो असा आरोप सुनील तटकरे यांच्यावर केला आहे. तर येणाऱ्या कोणत्याही निवडणुकीत रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादीसोबत युती न करण्याचा ठराव करीत करावा असे आवाहन शिवसेना जिल्हा समन्वयक विजयआप्पा सावंत यांनी करत हा ठराव शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी द्यावा असे पदाधिकाऱ्यांना सांगितले आहे. तर उपजिल्हा प्रमुख रमेश मोरे यांनी तटकरे यांच्यावर हल्लाबोल करत सुनील तटकरे यांचा इतिहास आहे, ज्यांनी ज्यांनी त्यांना मोठं केलं त्यांना त्यांनी आडवं केलं असा गंभीर आरोप केला आहे. या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचा संपूर्ण रोष हा सुनील तटकरे यांच्यावर काढण्यात आला असून आम्ही अदिती तटकरे यांना पालकमंत्री मानणार नाही, त्यांना कोणत्याही कार्यक्रमात बोलावलं जाणार नसल्याचे देखील एका मताने ठरवण्यात आले आहे. त्यामुळे शिवसेना पदाधिकाऱ्यांची नाराजी आता शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे कशा पद्धतीने कमी करतात हे पाहणं आता औचित्याचं ठरणार आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
म्हणजे आज जो काय कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, आपल्याला कुठलाही अनुचित प्रकार घडल असं काय हातामध्ये घ्यायचं नाही. आपले उपमुख्यमंत्री नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडं आमची चर्चा चालू आहे. उदय सामंत त्या मध्यस्थीमध्ये आहेत, त्यामुळे तुम्ही कोणीही नाराजी आहे, प्रचंड तुमची नाराजी आहे आम्ही पाहिली आणि तुम्हाला जो काय वेळ पाहिजे साहेबांना तो कदाचित उद्या किंवा परवा ह्या दोन दिवसात तुम्हाला घेऊन जात देतो. तेवीस तारखेला बाळासाहेबांचा जन्मदिवस आहे, त्याचं नियोजन पण आत्ताच तुम्ही इथं करायचं आहे. त्याचे कटआउट लावणं, काय कार्यक्रम घेणं, महिलांचे असतील, युवकांचे असतील, शिवसेनेचे असतील, आणि कोणी एवढी काळजी करायचं काही कारण नाही आहे. भरत शेठ हा तुमचा शेठ आहे, हा इतर कोणाचा शेठ नाही आहे आणि होऊ शकत नाही आहे. कारण तुमचे अनंत उपकार जे आमच्यावरती आहेत ते आम्ही कधी विसरणार नाही आहे. आणि तुम्ही जो काय निर्णय आमच्यासाठी घेताय तो चुकीचा होऊ नये ही तुम्हाला माझी विनंती आहे. राजकारण हे वर खाली होत असतं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे एवढी पण कोणी काही काळजी करायचं कारण नाही आहे. आणि जे काय आहे शांततेने आव्हान करा, तुमचं नाराजी व्यक्त करू शकता, तुमचा इतर काय भावना असतील त्या व्यक्त करू शकता, परंतु शासनाला कुठं काय गालबोट लागल, काय कोण अडचणीत येईल असं काय होणार नाही ह्याची शक्यतो आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. कारण तुम्ही सगळ्यांनी मनापासून प्रार्थना केली होती की आपला माणूस यावेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये पालकमंत्री होईल ही तुम्हाला सगळ्यांना पूर्ण खात्री असलेली. कारण त्याचं कारण मागच्या वेळेला ज्या वेळेला मी मंत्री नव्हतो परंतु ते पालकमंत्रीपद आपल्याकडेच राहण्याचं काम उदय सामंतांच्या रूपाने आपण केलेलं होतं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून करता सगळ्यांनाच वाटलं होतं की ह्या वेळेला आता स्वतः भरतशेठ मंत्री झाल्यामुळे भरतशेठना पालकमंत्रीपद मिळेल. बघूया काय अडचणी आहेत काय नाही ते आज उद्यामध्ये स्पष्ट होईल. तोपर्यंत सगळ्यांनी शांतता बाळगायची. जे काय रात्री झालं ते झालं, परत तसं काय प्रकार आपल्याकडनं होता कामा नये. आपण लढणारे मंडळी आहोत, रडणारे थोडी आहोत काय? या शिवाजी महाराजांच्या पुण्यभूमीतले आपण मावळे आहोत. <clears throat> त्यामुळे तुम्ही एवढी कोणी काय काळजी करायचं कारण नाही आहे. ही माझी तुम्हाला सगळ्यांना नम्रतेची आणि प्रेमाची विनंती आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब हे आपल्याला पूर्ण कल्पना आहे की भरत शेठवरती किती प्रेम करणारा व्यक्ती आहे ती, आणि म्हणून करता काही गोष्टी आहेत आम्हाला पण थोडं समजून घेणं गरजेचं आहे की कशामुळं काय कुठं अडचण आली किंवा काय, हे थोडी माहिती घेणं गरजेचं आहे. जे मागच्या वेळेला घडलं त्याची भरपाई मंत्री म्हणून आता त्यांनी आपल्याला दिलेली आहे, त्यामुळे तुमच्या शब्दाचा मान ह्यावेळेला राखला गेलेला आहे. जो पालकमंत्री पदाचा जो काही प्रश्न आहे तो जरा साहेबांशी आम्हाला जरा चर्चा करू द्या, मग तुम्हाला काय आहे <clears throat> दूध का दूध पाणी का पाणी हे तुम्हाला सांगतो. परंतु कोणी कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही हे तुम्ही वरिष्ठ मंडळींनी आपल्या सगळ्या प्रमुख लोकांना सांगायचं आहे. तुमचं दुःख, तुमची नाराजी, मग आम्हाला किती दुःख झालं असेल किंवा आमची किती नाराजी असणार हे आपल्याला माहिती आहे. पण सगळ्या त्यांच्या कपड्यावर डाग नाही पडणार हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कोणी काय केलं आणि काय नाही. मी परवा कर्जतला सांगितलं, ज्यांनी भरतशेठला फसवण्याचा प्रयत्न केला त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. कारण भरत शेठनी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करून, भरत शेठनी पुरी ताकद लावून जे काम केलंय ते कोणालाही नाकारता येणार नाही आहे. हे आज तुम्हाला, आम्हाला, पेपरवाल्यांना, पत्रकारांना, मीडियावाल्यांना सगळ्यांना माहिती आहे. कारण कोणाची ताकद महाडमध्ये किती आणि इतर ठिकाणी किती हे आपल्याला सगळ्यांना माहिती होतं. हे आता माझ्या जनतेने माझ्या ह्या निवडणुकीला दाखवून दिलं की भरत शेठच्या बरोबर आम्ही किती लोक आहोत.
हा निर्णय कालच्या शिवसेनेचा रायगड जिल्ह्यात. नंबर दोन, गेल्या लोकसभेमध्ये आपण राजकीय पातक केलं, खरं म्हणजे पाप पाप केलं की ज्या माणसाला विषारी नागाला अशा नीच माणसाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो की ज्याच्यामुळे आपले पालकमंत्री पद गेलं. खरं म्हणजे आता आमचे प्रमोद शेठ बोलले जिल्हा प्रमुख, ज्यांना बाळासाहेब अंतुले साहेबांनी वाढवलं, शरद पवारांनी वाढवलं, सख्या भावाने मोठा केला, त्याचा तर होऊ शकत नाही तर आपल्या नामदार भरत शेठचा काय होणार, तुमचा आमचा काय होणार? अशा माणसाला परमेश्वर कधी माफ करणार नाही, ही त्याला शेवटची संधी या ठिकाणी सांगतो तुम्हाला. आता त्याचा मुलगा आणि तो कधीच आमदार आणि खासदार होणार नाही, नियतीचा ऐसा कधी होऊ देणार नाही. रमेश साहेब, त्याची मुलगी सुद्धा शेवटचे आमदार म्हणून या ठिकाणी यापुढे ते आमदार होणार नाही, तर ती नियतीला मान्य नाही. त्याने आपला घात केला हो.
खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आम्हाला आमदार झोपून द्यायचे नाही. अरे बाबांनो, लोक तयार नव्हती. गावागावामध्ये फिरलो, बैठका घेतल्या, लोक म्हणाले तटकरेला मत का द्यायचे आम्ही, त्याच्याकडे एवढेच बघा, पंधरा लाख बघा, वीस लाख बघा, आम्ही मत देतो. शेठ सांगायचे अरे तटकरेला मत नाही, अरुण चाळकेंना मत नाही, भरत शेठला मत आहे, भरत शेठला मतदान करा. आणि अशा पद्धतीने जीवाचं रान करून त्याला खासदार केलं. शेवटी तो राजकीय जातीवर गेला. या रायगड जिल्ह्यामध्ये अत्यंत घाणेरडे राजकारण कोणी केलं असेल तर सुनील तटकरेंनी केलं. त्याचं प्रायश्चित आज आपण भोगतोय. दुर्दैवाने शेवटी सत्ता म्हणतो, सत्तेपुढे शहाणपण नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी जो निर्णय घेतला, कुठल्या दबावापुढे घेतला माहित नाही. शेवटी आपले नेते एकनाथ शिंदे साहेब, त्यांना सुद्धा काही बंधनं असतील, राजकीय केंद्रापासून राज्यापासून काही अडचणी असतील, म्हणून शिंदे साहेबांना सुद्धा तो निर्णय कटुपणे घ्यावा लागला असेल. कारण भरत शेठ खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये राजकीय क्रांती करणारा हिरो आपला भरत शेठ, आपला नेतृत्व भरत शेठ आहे. त्यामुळे राजकीय क्रांती झाली, महाराष्ट्रात सत्तांतर झालं. माननीय शिंदे साहेबांनी अडीच वर्षामध्ये अत्यंत चांगलं काम केल्यानंतर एवढ्या मोठ्या फरकाने आपले आमदार निवडून आले. खरं म्हणजे याची पार्श्वभूमी, याची सुरुवात आपल्या नामदार भरत शेट्टी केली. या भरत शेठवर अशा प्रकारची वेळ आली हे दुर्दैवाची गोष्ट आहे.
ही सर्व जनतेची, रायगडवासियांची इच्छा होती, परंतु काल जो निर्णय झाला तो अत्यंत आपल्याला आश्चर्यकारक निर्णय झालेला आहे, अत्यंत आपल्याला धोका देणारा निर्णय झालेला आहे. आणि काल रात्रीपासून ज्या ज्या हे उठलंय त्याच्यामध्ये ते खऱ्या अर्थाने आपण शिवसैनिक आहोत. आज या ठिकाणी तुम्हाला मी सांगू इच्छितो की आदरणीय भरतशेठ गोगावले यांचं मन फार मोठं आहे, परंतु नुसतं मन मोठं ठेवून चालणार नाही. प्रत्येक जण संधी पाहत असतो. प्रत्येक वेळेला मागच्या वेळेला अडीच वर्षापूर्वी ज्या वेळेला भरत शेट्टी आणि रायगडवासियांनी पण उठाव केला आणि त्याचं पडसाद त्या ठिकाणी पडलं या ठिकाणी, मग त्यामुळे शिंदे साहेबांना उठाव करावा लागला आणि त्या ठिकाणी शिवसेना भाजप युती सरकार आलं. शिवसेना भाजप सरकार होतं तोपर्यंत चांगलं होतं, परंतु ज्या वेळेला राष्ट्रवादी पक्ष अजित पवार आणि सुनील तटकरे सारखा नापाक व्यक्ती त्या ठिकाणी आल्यापासून आपल्याला संपूर्ण या ठिकाणी रायगडवासियांना फार मोठ्या प्रमाणात वेदना आणि क्लेशा झालेल्या आहेत. या ठिकाणी शेठनी सांगितलं, आपल्या वरिष्ठांना सांगितलं, एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं. शिंदे साहेबांची पण भूमिका तीच होती की आदरणीय पालकमंत्रीपद भरत शेठला मिळावं, परंतु फडणवीस सरकार हे फडणवीस सरकारचं आहे. शिंदे साहेब होते तोपर्यंत कॅबिनेट मंत्री नसताना सुद्धा उदय सामंतकडे चार्ज दिला होता, परंतु आदिती तटकरेला शिंदे साहेबांनी पालकमंत्री होऊन दिलं नाही. ही खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांची भूमिका अत्यंत वास्तव होती आणि बरोबर होती. परंतु आताचं सरकार हे फडणवीस सरकार आहे आणि त्याच्यामुळे आपल्या शिंदे साहेबांवर अन्याय होतोय. खासदार साहेबांनी वरिष्ठ लेवलला जाऊन त्यांनी केंद्रामध्ये जाऊन योग्य प्रकारे त्या ठिकाणी बरोबर सेटिंग लावून त्या ठिकाणी आपलं फसवलेलं गेलेलं आहे. अरे कुठल्या अर्थाने तुम्ही पालकमंत्री होताय? सहा आमदार आपले एकत्र आणि एक आमदारासाठी तुम्ही जर देत असाल तर खऱ्या अर्थाने अजित पवार स्टेटमेंट होतं, ज्याचे आमदार जास्त त्याचा पालकमंत्री. ते कुठे गेलं त्यांचं, कुठे गेलं नियती, कुठे गेलं त्यांची देशभक्ता? अशा प्रकारे जो अन्याय झालेला आहे त्या अन्याय संताप आणि तीव्र आपण आपण निषेध करतोय. परंतु आता रमेश भाऊ सांगितले ते खरं आहे. या ठिकाणी आपण सुरुवातीपासून लोकसभेला महायुतीमध्ये आपण लढत असताना त्या ठिकाणी विरोध केला होता. विकास शेठचं आपण नाव घेतलं होतं खासदारकीला, आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो, परंतु त्या ठिकाणी तटकरे साहेबांनी ताबडतोब मुख्य सांगून आम्हाला जिल्हा प्रमुखांना बोलवलं त्या ठिकाणी वर्षा बंगल्यावरती आणि त्या ठिकाणी शांत राहण्याचं उदय सामंतच्या माध्यमातून सांगितलं. आपण त्यांचा आदेश पडला, मुख्यमंत्र्यांचा आदेश पडला आणि लोकसभेला आपण प्रामाणिकपणे सर्वांनी काम केलं. आम्ही सुद्धा प्रामाणिकपणे काम केलं. तीव्र विरोध असताना सुद्धा ज्या घड्याळावर आपण कधी आपण शिक्का मारत नव्हतो ते सुद्धा आपण केलं. परंतु लोकसभेला निवडणूक होण्यापूर्वी सुनील तटकरे म्हणायचं मी महायुतीचा खासदार आहे, मी महायुतीचा खासदार आहे, पण निवडून आल्यानंतर राष्ट्रवादीचा खासदार आहे अशा प्रकारची भूमिका घेतली आणि त्या ठिकाणी शिवसेना आणि भाजपवाल्यांना बाजूला ठेवलं. श्रीवर्धन मतदारसंघामध्ये सांगेल आमच्यावरती फार अन्याय झाला. त्या ठिकाणी शासकीय कार्यक्रम होत असताना कुठल्याही कार्यक्रमावर मुख्यमंत्र्यांचा फोटो नसायचा, पालकमंत्र्यांचा फोटो नसायचा, तटकरे कुटुंबीय आणि ते अशा प्रकारची भूमिका घ्यायची. रायगड जिल्ह्याचा फक्त मीच मालक आहे अशा प्रकारची भूमिका त्यांनी सातत्याने घेतलेली आहे आणि रायगड जिल्ह्यामध्ये अनेक लोकांना संपवण्याचं काम केलेलं आहे. अरे ज्या अंतुले साहेबांनी ज्याला मोठं केलं, ज्या अंतुले साहेबांनी त्याला राजकारणात आणलं, त्याच्या पाठीत खंजीर बसलं. ज्या त्या ठिकाणी जयंत पाटलांनी सुद्धा त्या ठिकाणी मदत केली, दहा सदस्य असताना आदितीला अध्यक्ष बनवलं, त्याचाही त्यांनी त्या ठिकाणी वेळ ठेवलेला आहे. अरे स्वतःचा आमदार सुरेश लाडला पाडण्याचं पाप तटकरेंनी केलं, केवळ मुलगी पालकमंत्री व्हावी आणि मंत्री व्हावी म्हणून त्यांनी काम केलं. अशा प्रकारचा तो अंतुले साहेब झाला नाही, शरद पवार झाला नाही, भावाचा झाला नाही, पुतण्याचा झाला नाही, तो तुमचा आमचा होणार नाही. आपल्या भरत गोगावले साहेबांचा साधा स्वभाव ते सांगतात ते आपण ऐकलं, परंतु भविष्य कालावधीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी काम करत असताना सुवर्ण मतदारसंघामध्ये काम करत होतो आणि काम करत असताना मी पक्षाचं काम केलं, शाखा स्थापन केल्या, संघटना स्थापन केली. त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी सांगितलं, पहिली मिटिंग झाली युतीची, त्या ठिकाणी अनिकेत तटकरे सांगितलं प्रमोद घोसाळकर असली मिटिंग तर येणार नाही. अरे आपला पक्ष आपण भूमिका आणि आपण असं मी मान्य केलं, भरतशेठसाठी मान्य केलं. आणि ज्या वेळेला आम्ही सुवर्धमध्ये सर्व तालुका एकत्र बसलो होतो त्यावेळेला अनिल अवघडे जेवायला आमच्यासोबत आला, ती काय फार मोठी चूक झाली नाही. परंतु ज्या माझ्या कृषी उत्पन्न महासमितीच्या सभापतीवर त्यांनी औषध ठराव आणला आणि राष्ट्रवादी दोन सदस्य नाचत होते त्या ठिकाणी शिर्डीमध्ये आणि याच्यामध्ये, ते त्याला पटलं का? त्याच्या भूमिकेला पटलं का? तू प्रदेशाध्यक्ष होतास, पक्षाचा नेता होतास, मग आमच्या कृषी उत्पन्न महासमितीच्या युतीमध्ये असताना सभापतीवर औषध ठरवल्यानंतर त्यांनी त्या सभासदाला सांगायला होतं, त्यांना आम्ही विचारलं, ते म्हटलं आम्हाला आदेश काही आलेला नाही, आम्ही काय ऐकणार नाही. आणि मग आपल्या सभापती औषध ठराव आणल्यानंतर आम्ही भूमिका ठाम घेतली, शेवटी राजीनामा द्यायला लागला. ही खऱ्या अर्थाने आम्हाला फार मोठं अपयश त्या ठिकाणी आम्हाला फार मोठं त्या ठिकाणी अडचण झाली निर्माण, ते आम्ही सान्य केलं. निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही काम करत असताना आम्हाला त्यांनी सांगितलं गेलं की या ठिकाणी प्रमोद विरोध करतोय, त्याला स्टेजवर येऊ नका. गोरेगावच्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं प्रमोद घोसाळकर स्टेजवर असतो तर मी येणार नाही. अरे स्टेज आमचा, लोक आमची, आणि तुला काय घाबरायचं कारण होतं? पण केवळ एकनाथ शिंदे साहेबांमुळे आणि केवळ भरतशेठच्या प्रेमामुळे मी माझा अपमान सहन केला. भविष्य कालावधीमध्ये मी स्टेजवर उतरल्यानंतर आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा मला फोन आला, अरे प्रमोद घोसाळकर जिल्हा प्रमुख बोलताय का? बोललो, होय सर. बोललो काय आलं? अरे ते अनिल तटकरे अनिल नवगणे बरोबर तू बसला होता? बोललो, हो साहेब बसलो होतो, मी इच्छुक होतो, शिवसेना मतदारसंघामध्ये आमदार होण्यास इच्छुक होतो, मी काम केलं होतं, मी माझ्या पक्षाचं काम करतो, मी कुठे अडचण करत नाही. अरे हो मला ठीक आहे, तुझी सरकार आपल्या आणायचं आहे, तू जरा शांत राहा, भविष्य कालावधीमध्ये तुला आपण काय संधी द्यायची ती देईन, परंतु आता गप्प राहा. आणि केवळ भरतशेठच्या प्रेमापोटी आणि एकनाथ शिंदेच्या प्रेमापोटी मी गप्प होतो, अपमान मी सहन केला, परंतु त्या ठिकाणी ती जाणीव त्या तटकरे ठेवली नाही. आता सांगितलं भविष्य कालावधीमध्ये कुणीही कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्या ठिकाणी तटकरे सोबत अजिबात संबंध ठेवायचे नाही. जो कोणी संबंध ठेवील त्याच्यावर कशा खऱ्या अर्थाने कारवाई करण्याचा आपण त्या ठिकाणी आपण नक्कीच आपण एक ठराव घेऊया. आपण जो जो कारवाई त्याच्या आपण ठराव घेऊया, त्याच्या विरोधात आपण काम करूया. भविष्य कालावधीमध्ये आज आपण या ठिकाणी भरत शेठना आमदार आपला आमदार आपल्या नामदारांना पालकमंत्रीपद मिळण्यासाठी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांशी आज आम्ही आता बैठक बोलतो, आमदार साहेब सुद्धा बोलते, मी त्यांचे दळवी दळवी त्यांचे पी I Bhosale P I त्यांचे संपर्क साधला सकाळपासून. ते म्हटलं वेळ घेतो, साहेबांची वेळ घेतो. आता सुरेश पाटील साहेब सांगितल्याप्रमाणे आजच आणि आज संध्याकाळपर्यंत जो निर्णय होईल तो आपण जायचा. आमदार साहेबांना नामदार साहेबांना आपल्याला आपण त्या ठिकाणी आपण सांगायचं की आम्ही तुमच्या आदेशामुळे आम्ही गप्प आहोत, नाहीतर तीव्र आपण त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपण आदितीच्या विरोधात बोर्ड लावणार होतो, निषेध व्यक्त करणार होतो. परंतु शासन आपलं शासनामध्ये आपले मंत्री आहेत आणि कॅबिनेट मंत्री असल्यामुळे आपण सध्या तरी कुठल्याही प्रकारे तीव्र जास्त कुठल्याही प्रकारे शासन असेल अशा प्रकारे काम न करताना आपल्या भावना तीव्र आहेत. जो आता आपण राजीनामा तालुका प्रमुख देतोय तो आपण त्यांना आपण फॅक्टरी पाठवूया आणि आम्हाला वेळ मागतोय, राजीनामा देण्यापेक्षा आम्हाला पदाधिकाऱ्यांना वेळ द्यावा अशा प्रकारची विनंती करतोय. जो
निषेध करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. पहिली पद्धत मला असं वाटतंय साहेब, आपल्या नेत्यांपर्यंत मुख्य नेत्यांना हे कळलं पाहिजे की रायगड जिल्ह्यामध्ये या निर्णयामुळे पूर्णपणे नाराजी निर्माण झालेली आहे, संघटनेमध्ये नाराजी निर्माण झालेली आहे आणि त्यासाठी तालुका प्रमुखापासून ते संपर्क प्रमुखापर्यंत बाकीचे सामूहिक राजीनामे नंतर येतील, परंतु तालुका प्रमुखापासून ते संपर्क प्रमुखापर्यंत आताच्या आता जर भालेकर या ठिकाणी असतील तर त्यांना ते टाईप करायला सांगा. आताच्या आता आपले राजीनामे शिंदे साहेबांपर्यंत पोहोचले पाहिजेत. साहेब ताबडतोब फॅक्स करा, तयार करायला सांगा, तातडीनं ते या ठिकाणी आपला राजीनामा त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. आपल्या भावनांची तीव्रता आपल्या नेत्याला कळली पाहिजे. केवळ बोलून चालणार नाही तर प्रत्यक्ष आपल्याला कृती करण्याची गरज आहे आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, यापुढं महायुती महायुती हा प्रकार खांद्यावर घेऊन फिरण्यात काय अर्थ नाही. यापुढं एकला चलो ही भूमिका घेऊन चालावं लागेल. राष्ट्रवादी कुठल्याही निवडणुकीमध्ये आपल्या बरोबर नको म्हणजे नकोच. उद्या शेठ जरी म्हणले, शेठना वरनं सांगितलं गेलं तरी आपण मान्य करायचं नाही. ही भूमिका आपण सर्वांनी ठेवा. हा ठराव आजच्या या मीटिंग मध्ये आपण मांडतोय आणि तो ठराव शिंदे साहेबांपर्यंत जाऊ द्या. हा ठराव सर्वांना मान्य आहे का? त्या पद्धतीनं त्या पद्धतीनं त्या पद्धतीनं अरे तू रात्री होतास का?
खासदारकीचा उमेदवार डिक्लेअर करा तुम्ही. आतापासून कामाला लागा.
तू रात्री होतास का? तू रात्री होतास का?
बाप्पा, विकास शेठ ना खासदारकी लढवा विकास शेटनी.
तर यापुढं यापुढं मी सांगतोय, यापुढं लोकसभेची उमेदवारी ही शिवसेनेचीच असेल.
विकास शेठ.
यापुढं जी येणारी विधान परिषदेची निवडणूक ही शिवसेनेचीच असेल, उमेदवार हा शिवसेनेचाच असेल, त्यामध्ये कोणतीही तडजोड केली जाणार नाही.
काल रात्री साडे दहाच्या दरम्यान जो निर्णय झाला त्या निर्णयाचा खरोखरच सम कुठल्याच शब्दात कुठल्याच शब्दात समर्थन करता येत नाहीये, कारण आपण ज्या गोष्टीची सातत्याने गेले अडीच वर्षांपासून वाट पाहत होतो आणि तेव्हा पण पहिल्यांदा जेव्हा अडीच वर्षांपूर्वी बंद झाला तेव्हा आपल्या आमदार साहेबांनी फक्त आणि फक्त शिंदे साहेबांना काही प्रॉब्लेम होऊ नये यासाठी आलेलं हक्काचं मंत्रीपद तेव्हा सोडून दिलं. त्याच्यानंतर आपण अडीच वर्ष ज्या पालकमंत्रीपदाची वाट बघत होतो तेही देखील आपल्याला मिळालं नाही आणि ही तिसरी वेळ जी आज खरोखर हक्काची आणि अधिकाराने आपल्यालाच मिळायला पाहिजे होतं असे पालकमंत्रीपद आज पुन्हा एकदा आपल्याला हुलकावणी देऊन गेलेलं आहे. याचा खरोखरच खूप खूप असं कडू शब्दात असं निषेध करावा असं वाटतो, कारण ज्या माणसाने आज आपल्यासाठी अहोरात्र कष्ट करून प्रत्येक प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये मध्येच नव्हे तर प्रत्येक राज्यातील प्रत्येक माणसासाठी कुठल्या ना कुठल्या पद्धतीने मदत केलेली आहे आणि आज हक्काने आज त्यांना पालकमंत्रीपद मिळायला पाहिजे होतं, ते मिळालं नाहीये. या ठिकाणी मला एवढंच सांगावंसं वाटतं की आमदार साहेब, ही आता जी सुरू झालेली आहे ती या ठिकाणी एवढंच वाटतं की खरोखर आज सत्याने काम करणाऱ्या माणसाचे दिवस राहिलेले नाहीये. जो असत्याने येतो तोच पुढे येतो, पण ह्या ज्या कलियुगाच्या काळामध्ये मला एवढंच सांगावंसं वाटतं की साहेब, आता हा चांगुलपणा बाजूला ठेवून आता स्वतःसाठी लढा. आतापर्यंत पुष्कळ पुष्कळ झालं, इतरांसाठी खूपदा केलं, पण आता यावेळेस याच्या पुढे आपल्या स्वतःसाठी लढण्याची ताकद ठेवा. आज तुम्ही काही करू नका, पण आज आम्हाला तुम्ही आदेश द्या की महिला आघाडी आहे, पुरुष मंडळी आहेत, ही आज तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. तुम्ही काही न करता तुमच्यासाठी आज आम्ही अहोरात्र तिथे बसून ज्याप्रमाणे आता सुरेश आता बोलले त्याप्रमाणे आपण सगळेजण जाऊन महिला आघाडीला पण मी विनंती करते, आपली बाजूला ठेवा काम. आज आपला माणूस जो आपल्यासाठी रात्रंदिवस लढतोय त्याच्यासाठी आपल्याला चार दिवस जाऊन बोलतात ना दादा, त्याप्रमाणे तिथे जाऊन बसायला काही हरकत नाहीये. आपण सगळ्यांनी आपली सगळी कामं बाजूला ठेवून ही महिला आघाडी पूर्णपणे जसे दादा बोलतील, जसे आपले वरिष्ठ निर्णय घेतील त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याची ताकद ही आपल्यात असली पाहिजे आणि आपण हे करून दाखवलं तर हीच वेळ आहे.
आणि तटकरेवरती काय बोलायचं, आज मोठा इतिहास आहे, आपल्या सर्वांना माहित आहे. अंतुले साहेबांपासून ते जयंत पाटलापर्यंत फार मोठा इतिहास आहे. ज्यांनी ज्यांनी त्याला मोठं केलं त्याला कसं कसं त्यांनी आडवं केलं, हा इतिहास आहे. हे सांगण्याची मला तरी काही गरज या ठिकाणी वाटत नाही. पण निश्चितपणे आता या ठिकाणी उपजिल्हा आपल्या आप्पांनी सांगितलं ते खरं आहे. आपण सर्वांनी सामूहिक राजीनामे तयार करा आणि तात्काळ मुख्यमंत्री साहेबांची, उपमुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेबांची तारीख घ्या. कारण तटकरे तर फसवलं, त्याच्यावर आपल्याला आपला काही हक्क नाही, पण आपला हक्क आहे तो शिंदे साहेबांवरती आहे. कारण शिंदे साहेबांना आपण एवढंच सांगायचं की आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवून होतो, काही झालं तरी पालकमंत्री पद हे आमच्या गोरगरिबांचं जे दैवत आहे, गोरगरिबांचं जे कैवल्य आहे, नामदार साहेब हे गोगावले साहेबांना भेटलंच पाहिजे. आणि त्यासाठी आपण तुम्ही लवकरच वेळ न घालवता तारीख घ्या.